हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी इथे घेऊन आलेली आहे सरमाखली. बघू शकता किती मोठी आहे. ते चार मी घेऊन आलेली आहे सरमाखली, त्याची आज आपण रेसिपी बघणार आहोत. बघा किती मोठी आहे, बघू शकताय. आधी मी माकलीची रेसिपी केलेली होती, ती खूप लहान होती, छोटी होती, आणि ही सरमाखली, तिला फक्त माकली म्हटलं जातं. तर हे मी कट करून घेते, पूर्ण साफ करून स्वच्छ धुवून घेते आणि मी दाखवते. इथे मी माकली घेतले, तुम्हाला कट करून दाखवते ती कशा पद्धतीने कट करायची. थोडी सांभाळून करायची, चिकट असते ती, कारण ती जर हे झाली, सटकली गेली तर ते आपले हात वगैरे कट होऊ शकतो, त्यामुळे सांभाळून करायचं. ही माकली आहे. इथे स एक ब्लॅक डॉट असतं असं, ते काढून टाकायचं आणि ह्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे एक आहे त्याचं डोक्याचा भाग, त्याच्यामध्ये जे आतमध्ये असतं ना हे सुद्धा काढून टाकायचं आहे. आणि आपल्याला हा एवढाच भाग घ्यायचा आहे, ते कट करायचं आहे. जर तुम्हाला जमत नसेल ते साफ करायला तर तुम्ही कोळणी करणंसुद्धा साफ करून आणू शकताय. आणि ते पूर्ण कट करून घ्यायचे. मी सर्व मच्छी आता तुम्हाला ही कट करून दाखवते. हे मी स्वच्छ धुवून घेतले, कट करून झाल्यानंतर हे बघा मस्त असे कट करून घेतले, छोटे छोटे पीस करून घेतले त्याचे. हे चार पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये ना आपण किती पाणी काढलं ना तर ते पाणी धरल्यासारखं पाणी भरलेलं असतं त्याच्यामध्ये. तर आपल्याला ते एका पातेलीमध्ये घेऊन एक उकळ घ्यायची आहे, पाणी न टाकता त्याची उकळ घ्यायची आहे गॅसवरती ठेवून. इथे मी गॅसवरती ठेवून दिले एक उकळ येण्यासाठी, झाकण ठेवून घेते. आणि इथे मी वाटणाची तयारी केली. इथे दोन सुक्या मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतले, एक कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरा घेतलेला आहे तो पण मी भाजून घेतलाय, कोथिंबीर घेतले आणि लसूण घेतले. हे मी आता ह्याचं वाटण करून घेते. इथे मी वाटून घेतलेले आहे सर्व वाटण एकत्र.
हे बघा, मस्त उकळ आलेली आहे. पाणी काहीच टाकलेलं नाही, बघू शकताय तुम्ही. जे आपण माखली धुवून घेतली ती आपण तशीच शिजत ठेवलेली. बघा छान शिजून आलेली आहे. ही पूर्ण नाही शिजवलेली आपण, एक पाच मिनिटच फक्त तिला उकळ घेतलेलं आहे, त्याला एवढं पाणी सुटलंय. हे फोडणी जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा माखली जर आपण अशी उकळ न घेता डायरेक्ट टाकली तर तिला मसाला धरून राहत नाहीये, ते पूर्ण पाणी सुटतं त्या फोडणीला आणि मग तिला चव येत नाहीये. म्हणून अशी उकळ घ्यायची आणि ते पाणी सेपरेट करून मग ते माखली काढून घ्यायची आपल्याला. ही माखली मी काढून घेते, अशी पूर्ण काढून घ्यायची आहे आणि नंतर फोडणीची तयारी करायची आपल्याला. बघा मस्त छान पीस झालेले आहेत. पूर्ण माखली मी काढून घेतलेली आहे. इथे फोडणीची तयारी करूयात. एक का दोन कांदा घेतले मी मोठा, एक मोठा टोमॅटो कट करून घेतले, लसूण बारीक चेचून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. इथे पातेलीमध्ये तेल टाकून मी गरम करून घेतलेलं आहे, लसूण टाकून घेतले आणि कांदा ते छान परतून घ्यायचे, ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. छान कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून ते पण छान शिजवून घेते. टोमॅटो पण छान शिजून आलेले आहे आणि इथे आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण टाकून घेऊन परतून घेते. हे वाटण पण छान शिजून त्याला तेल सुटायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. हे छान वाटण पण शिजलेलं आहे, मस्त तेल सुटलंय, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी मसाला घेतलाय दीड चमचा, हळद घेतलाय एक चमचा आणि गोडा गोडा मसाला घेतलाय एक चमचा, ते मी टाकून मिक्स करून घेणार आहे. आणि माकली आहे जी आपण मगाशी थोडी उकडून घेतलेली ती टाकून मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. हे पाणी आहे जी मगाशी माकली शिजून घेतली त्याचं पाणी आहे, ते आपल्याला पूर्ण नाही टाकायचं आहे, थोडंच टाकून घेते मी ते मसाले शिजण्यासाठी. आपल्याला सुकीच करायची आहे म्हणून मी पाण्याचा जास्त वापर करत नाही आहे. आणि वेगळं पाणी नाही टाकले, तेच पाणी टाकले जे माकली शिजवण्यासाठी घेतलेले आहे. ते चांगलं पाणी आहे, कारण आपले आपण माकली जी आहे ती चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते पाण्याचा वापर केलेला आहे. इथे मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बारीक करून ते दहा मिनिटं शिजून घेणार आहोत. छान उकळ आलेली आहे. इथे आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. हे रेडी झालेलं आहे माकली मसाला. बघा मस्त छान. हे मटणासारखं लागतं खायला, खूप टेस्टी आणि खूप मस्त. तर नक्की करा, खा आणि सांगा कसं झालंय ते. आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.